आजपासून सुनबाईने सासूबाईला आई मानली. आजपासून आता घरी गेल्या गेल्या, आई आई तुम्ही माझ्या आत्याबाई नाही, धरू का तुमचं पाय? म्हातारे मला माऊलीच्या दाण्यात ठेवलं का काय? आई तुम्ही माझ्या आत्याबाई नाही, मला जन्म दिलेला आहे फक्त 18 वर्षापर्यंत, आणि तू माझी आई तुम्हाला कावळा शिवेपर्यंत. म्हातारे म्हणते बाया दुसऱ्याचं लेकरू आलंय, सासऱ्याला बापासारखं प्रेम करतं, सुंदर संसार करतं, मला बी आई म्हणतं, आता तू कशाला चपात्या करते, मी आहे ना हो. जाम झाली म्हातारी चपात्या करू करू. सुनबाई टीव्ही पुढं आणि म्हातारी चुली पुढं. इकडे टीव्हीला मालिका लागली, तुझ्यात माझा जीव रंगला. जीव कुठं रंगला? म्हातारी चपात्या करू करू. इकडून म्हातारी म्हणली रागीर झालं, पण असलंच पाहिजे.